नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अखेर दिवाळीनिमित्त आनंदाची बातमी आलेली आहे. nuksan bharpai मंजूर झालेली आहे. कोणत्या 23 जिल्ह्यामध्ये nuksan bharpai मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला हेक्टरी 20,000 रुपये nuksan bharpai मिळणार आहे, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, राज्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. त्यानुसार 23 जिल्ह्यातील 33,35,544 शेतकऱ्यांच्या 27,59,754.77 हेक्टर क्षेत्रावरील बाधित पिकांच्या मदतीसाठी 3,258 कोटी 56 लाख 47 हजार इतका निधी वितरण करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, याबाबत शासन निर्णय शनिवारी जारी करण्यात आला आहे. मदत व पुनर्वसन विभागामार्फत नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत करण्यासाठी विविध पातळीवर काम केले जात आहे. मागील 7 दिवसात सुमारे 5,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. तर यंदाच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी आतापर्यंत सुमारे 7,500 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यास मान्यता दिली आहे. शेतकरी मित्रांनो, मदत 2 हेक्टरच्या मर्यादेतच सरकारने मदत निधी देण्याचा तडाखा लावला असला तरीही आतापर्यंत राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादितच मदतीचे वितरण केले जात आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसानीचे पंचनामे अद्याप पूर्ण झाले नाहीत आहे. त्यामुळे पंचनामे पूर्ण होण्याची वाट न पाहता दिवाळीपूर्वी मदत देण्याचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी मदत वितरित केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच दिवाळी पूर्वीच, म्हणजे आता नुकत्याच आज किंवा उद्या 1 ते 2 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यासाठी बघूया, यंदाच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी आतापर्यंत 7,500 कोटींची मदत जाहीर झालेली आहे. त्यामध्ये कोणत्या विभागातील किती जिल्हे आहेत ते बघूया. नागपूर विभागातील 340 कोटी 90 लाख 8 हजार रुपयांचा निधी, अमरावती विभागाला 463 कोटी 8 लाख 30 हजार रुपयांचा निधी, पुणे विभागाला 551 कोटी 63 लाख 37 हजार रुपयांचा निधी, नाशिक विभागाला 1,474 कोटी 84 लाख 9 हजार रुपयांचा निधी, कोकण विभागाला 28 कोटी 10 लाख 63 हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच nuksan bharpai मंजूर होणार आहे आणि पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.